महायुती फिसकटल्यानंतर आता शिवसेनेनेही आपली उमेदवारांची यादी ही जाहीर केलेली आहे. भारतीय जनता पार्टीने जाहीर केलेली यादी याच चॅनलवर आम्ही 2 दिवसापूर्वी टाकली होती. त्यानंतर आज आपण पाहणार आहोत की शिवसेनेचे उमेदवार कोण आहेत. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार या हेमांगी हिरामन पाटील या लढवत आहेत. वार्ड क्रमांक 1 मध्ये रवींद्र कांबडी, 2 मध्ये अंकिता तुंबडा, 3 मध्ये सुगंधा भानुशाली, 4 मध्ये राजेश पालकर, 5 मध्ये राजकिरण पाटील, 6 मध्ये प्रमिला पाटील, 7 मध्ये नमिता गणोरे, 8 मध्ये उमेश लोखंडे, 9 मध्ये शमीम शेख, 10 मध्ये संदीप गणोरे, 11 मध्ये संगीता वसावे, 12 मध्ये प्रसाद ठाकरे, 13 मध्ये फिरोज शेख, 14 मध्ये रेश्मा गायकवाड, 15 मध्ये विशाखा पाटील, 16 मध्ये अजिंक्य पाटील आणि 17 मध्ये वंदना सुतार. हे 17 शिलेदार आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांची युती होईल असं सांगण्यात येत होतं, मात्र ती काही युती झालेली नाही. आता तिन्ही पक्ष स्वतंत्र लढतायत. शिवसेनेने जागृती कालन यांचं तिकीट कापलेलं आहे. मागच्या वेळेस त्या 11 नंबरच्या वार्डमधून विजयी झाल्या होत्या. खरं तर सिटिंग सीट जी असते ते उमेदवारी पक्की असते, म्हणजे भारतीय जनता पार्टी किंवा इतर पक्षांनी ती कापलेली नाही आहे. शिवसेनेने मात्र जागृती कालन यांचं तिकीट कापून तिथे संगीता वसावे यांना तिकीट दिलेलं आहे. उबाठामधून भरत गायकवाड यांना प्रवेश देऊन त्यांच्या पत्नी रेश्मा गायकवाड यांना 14 क्रमांकाच्या वॉर्डमधून उभं केलेलं आहे. हेमांगी पाटील या जिजाऊ संघटनेच्या नेत्या आहेत, मात्र वाडा शहरातून जिजाऊ संघटनेच्या कुठल्याही कार्यकर्त्याला तिकीट देण्यात आलेलं नाही. इथे शिवसेनेचेच उमेदवार घेतलेले आहेत. काँग्रेसच्या माजी नगरसेविका ज्या होत्या विशाखा पाटील यांना पक्षामध्ये घेऊन 15 नंबरमधून त्यांना तिकीट दिलेलं आहे. संदीप गणोरे आणि नमिता गणोरे हे पती पत्नी वार्ड क्रमांक 7 आणि 10 मधून निवडणूक लढवत आहेत. शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील आणि आमदार शांताराम मोरे हे या पूर्ण निवडणूक प्रक्रियेवर लक्ष ठेवून होते. त्यांनी वाड्यामध्ये ठाण मांडलं होतं, कोणत्याही परिस्थितीमध्ये नगरपंचायत जिंकायचीच यासाठी ते प्रयत्नशील आहेत. शिवसेनेचे वरिष्ठ नेते यांची पूर्ण फळीच वाडा शहरामध्ये कार्यरत आहे. संपर्क प्रमुख रवींद्र फाटक आणि उपनेते निलेश सांबरे, दोन्ही जिल्हा प्रमुख म्हणजे देवानंद थळे आणि वसंत चव्हाण हेही वाडा शहरातील निवडणुकीवर पूर्णतः लक्ष ठेवून आहेत. म्हणजे कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक जिंकायची यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. त्यांचा एक प्रयत्न फसलेला दिसतो की कुणबी समाजाची एकच उमेदवार या निवडणूक रिंगणामध्ये ठेवायची असा त्यांचा प्रयत्न होता शिवसेनेचा. मात्र त्याला आता अजित पवार गटाने शह दिलेला आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी एकही उमेदवार नगराध्यक्षपदासाठी त्यांनी उभा केलेला नाही. मात्र अजित पवार गटाने कुणबी उमेदवार तिथे उभा करून शिवसेनेपुढे आव्हान देण्याचा प्रयत्न केलेला. म्हणजे रंजिता पाटील या आधी शिवसेनेतून लढतील असं सांगितलं जात होतं, मात्र शिवसेनेतून त्यांना नाकारल्यानंतर त्या आता अजित पवार गटाकडे गेलेल्या आहेत आणि अजित पवार गटाच्या त्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार झालेल्या आहेत. म्हणजे जो प्रयत्न कुणबी समाजाचा आणि शिवसेनेचा होता की दोन कुणबी उमेदवार उभे राहू नयेत, इथे मात्र आता दोन कुणबी उमेदवार उभे राहताना दिसत आहेत, हेमांगी पाटील आणि रंजिता पाटील. त्यामुळे ही निवडणूक आता चुरशीची झालेली आहे.